नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RW अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी Homraj Lonbale. तर विद्यार्थी मित्रांनो, खुशखबर अशी आहे की रेल्वेने जागेंचा झंझनाट सुरू केलेला आहे. याच्या आधी ALP, नंतर टेक्निशियन आणि आता NTPC. बघा, NTPCच्या एकूण अंडर ग्रॅज्युएट आणि ग्रॅज्युएट मिळून 10,884 जागेची नोटिफिकेशन जाहीर केलेली आहे. RRBच्या वेबसाईटवर ही नोटीस जाहीर केलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, काय आहे बघून घेऊ. तर अंडर ग्रॅज्युएट जो भारतीय रेल्वे मंत्रालय, भारत सरकार बोर्ड याद्वारे ही जाहीर केलेली नोटीस आहे आणि ही नोटीस 24/7/2024ला जाहीर केलेली आहे. ठीक आहे. तर या नोटीसद्वारे आपल्याला असं सांगितलं आहे की अंडर ग्रॅज्युएट म्हणजे 12वी पास, जर तुम्ही 12वी पास असाल तरी पण रेल्वेमध्ये नोकरी घेऊ शकता. बघा काय काय आहे, तर 12वी पास असलेल्या मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी 3404 जागा या रेल्वे NTPCच्या मार्फत निघलेल्या आहेत. आणि जर तुम्ही ग्रॅज्युएशन तुमचा कंप्लीट असेल तर त्यांच्यासाठी 7479 जागा या NTPCने काढलेल्या आहेत. अशा टोटल 10,884 जागांची नोटिफिकेशन सध्या जाहीर झालेली आहे. याच्यामध्ये जागा वाढणार, बिलकुल जागा वाढणार, कारण की ALPमध्ये पण जागा वाढलेल्या आहेत, टेक्निशियनमध्ये पण वाढणार आहेत आणि इथे पण जागा वाढणार. तुम्ही निश्चिंत राहा, बिलकुल जागा वाढणार आहेत आणि तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तयारी करायची आहे आणि रेल्वेमध्ये आपली जागा निश्चित करायची आहे. अब की बार रेल्वे पार. ठीक आहे, चला तर बघा काय काय पद असतात याच्यामध्ये पाहून घेऊ. तर बघा, जर तुम्ही 12वी पास असाल तर तुम्हाला कोणत्या कोणत्या पदासाठी फॉर्म भरता येईल. तर बघा, हा आहे अकाउंटंट क्लर्क टायपिस्टसाठी तुम्हाला फॉर्म भरता येईल आणि त्याच्यासाठी 361 जागा आहेत. किती आहे? 361. त्यानंतर आहे कमर्शियल तिकीट क्लर्कसाठी तुम्हाला भरता येईल, 1985 जागा आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे तुम्हाला क्लर्क कम टायपिस्टसाठी तुम्हाला फॉर्म भरता येईल, त्याच्या 990 जागा आहेत. त्याच्यानंतर आहे तुमचं हां ट्रेन क्लर्क म्हणून आहे, त्याच्या 68 जागा आहेत. अशा प्रकारे 12वी पास विद्यार्थ्यांसाठी किती, तर 3404 जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, जर तुमचा ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल, जर तुम्ही कोणत्याही शाखेतून पदवीधर असाल, तुम्ही BA असाल, BCom असाल, BSc असाल, तर तुमच्यासाठी जे ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे त्यांच्यासाठी जागा आहेत. त्यांच्यासाठी किती जागा आहेत, तर 7479 जागा आहेत. बघा त्याच्यामध्ये कोणते कोणते पद येतात बघा, तर पहिला पद आहे गुड्स ट्रेन मॅनेजर, यासाठी 2684 पद आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा स्टेशन मास्तर, ज्याच्या हाताखाली पूर्ण स्टेशन असते, स्टेशन मास्तर. ठीक आहे, स्टेशन मास्टरचे पद आहे याच्यामध्ये 963 पद आहेत स्टेशन मास्टरचे. त्यानंतर आहे बघा चीफ क्लर्क सुपरवायझर, त्याचे आहेत 1737 जागा आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर एक मिनिट, हां पहा, त्यानंतर हे क्लरिकल पोस्ट आहेत. पुन्हा ह्या दोन क्लरिकल पोस्ट आहेत, यासाठी पण 1300 आणि 725 अशा एकूण ग्रॅज्युएशन बेसवर, म्हणजे ज्यांचा ग्रॅज्युएशन कंप्लीट झाला आहे त्यांच्यासाठी 7479 जागा आहेत. अशा टोटल 10,884 जागा विद्यार्थी मित्रांनो NTPC मार्फत भरल्या जाणार आहेत आणि ह्या जागा वाढणार. यांच्यामध्ये काय भर होणार म्हणजे होणार, ह्या एवढ्याच राहणार नाही, एवढी गोष्ट निश्चित आहे. ठीक आहे, चला तर आपण हे नोटीस पाहून घेतलेली आहे, कोणते कोणते पद आहेत ते तुम्हाला सांगितलेले आहे आणि त्याच्यामध्येच तुम्हाला क्लिअर झालेलं आहे की आपले शिक्षण पात्रता किती असायला पाहिजे. तर शिक्षण पात्रता किती असायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो? तर शिक्षण पात्रता असायला पाहिजे, किती असायला पाहिजे समजून घ्या. तर शिक्षण पात्रता एक तर शिक्षण पात्रता काय असायला पाहिजे, शिक्षण पात्रता, ठीक आहे, पात्रता एक तर काय असायला पाहिजे, 12वी पास, त्याच्यासाठी पद आहे. आणि दुसरं आहे पदवीधर असायला पाहिजे, पदवीधर. चला तर हा जो शिक्षण झालेला असेल तेच यामध्ये फॉर्म भरू शकतात. ओके, चला तर याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहून घेऊ, आणि पेपर पॅटर्न काय असते हे आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी एक्झाम आहे ह्या एक्झाममध्ये सगळ्यात आधी काय होईल, तर सगळ्यात आधी CBT 1 होईल. काय होईल? CBT 1 होईल, CBT 1 होईल. ठीक आहे, एक मिनिट, CBT 1 होईल. ठीक आहे, चला काय होईल, CBT 1 होईल. मग CBT 1 ज्या ज्या मुलांनी क्रॅक केलेली असेल, CBT 1मध्ये जे पात्र विद्यार्थी असतील त्यांची CBT 2 होईल. काय होईल? CBT 2 होईल. आणि CBT 1चे मार्क पकडल्या जाणार नाही मेरिटमध्ये. तर जे काही सिलेक्शन होईल तर या CBT 2वर, CBT 2च्या मार्कवर आपला सिलेक्शन होईल. त्याच्यानंतर जे क्लर्क असतील, क्लर्कसाठी फॉर्म भरलेला असेल त्यांची काय होईल, तर टायपिंग टेस्ट होईल. ठीक आहे, सायको टेस्ट होईल. अशा प्रकारे बाकीच्या वेगवेगळ्या टेस्ट होतील. तर बघा, याचा सिलेबस पण आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे, कारण आपण अभ्यास करणार आहोत. तर काय काय अभ्यास करायला पाहिजे, कोणत्या कोणत्या विषयावर याच्यामध्ये प्रश्न येणार आहेत हे आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जर CBT 1 जो आहे, CBT 1, ठीक आहे, CBT 1 याच्यासाठी सिलेबस काय असणार आहे ते बघा, काय असणार आहे, त्याच्यामध्ये गणित असणार आहे, गणित असणार आहे. बघा, त्यामध्ये बुद्धिमत्ता असणार आहे, बुद्धिमत्ता असणार आहे, बुद्धिमत्ता रिजनिंग बुद्धिमत्ता असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान असणार आहे, सामान्य ज्ञान, आणि त्याच्यामध्येच सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, चालू घडामोडी, ठीक आहे, या दोन मिळून असणार आहे. आणि CBT 1 मध्ये तुम्हाला मॅथ म्हणजे गणित हे 30 मार्काचं असणार, 30 प्रश्न असणार आणि 30 मार्कासाठी असणार, 30 प्रश्न 30 मार्कासाठी, बुद्धिमत्ता 30 प्रश्न 30 मार्कासाठी, आणि चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान ह्या दोघा मिळून 40 प्रश्न असणार आहेत आणि 40 मार्क असे तुम्हाला CBT 1 मध्ये 100 प्रश्न 100 मार्क असणार आहे, 100 प्रश्न 100 मार्क. ठीक आहे, आणि या 100 प्रश्नासाठी तुम्हाला टाइम मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर टाइम मिळणार आहे तुम्हाला 90 मिनिट. किती? 90 मिनिट, 90 मिनिट. ठीक आहे, चलो 90 मिनिटामध्ये तुम्हाला CBT 1चा गेम करायचा. ठीक आहे, आणि गेम करता करता तुमचा कधी कधी गेम होतो आणि ते म्हणजे निगेटिव्ह मार्किंग. तर निगेटिव्ह मार्किंग असणार आहे 1/3. 3 प्रश्न जर तुमचे चुकले तर तुमच्या हिशोबातला, तुमच्या मेहनतीने मिळवलेला एक मार्क तुमचा कमी होईल. याच्याकडे दुर्लक्ष करू नका. ठीक आहे. हा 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 सापशिडीचा गेम असते तुमच्यासाठी. ठीक आहे. म्हणजे वर जाऊन तुम्ही सरळ खाली येणार, याच्याकडे लक्ष असू द्या. ठीक आहे. हा झाला तुमचा CBT 1. मग तुम्ही जर या CBT 1मध्ये जर तुम्ही योग्य ठराल, तुम्ही जरी क्वालिफाय झाले तर मग काय होणार, तर CBT 2 होणार विद्यार्थी मित्रांनो. मग CBT 2मध्ये काय असणार, तर बघा CBT 2 आपण पाहून घेऊ. चला, हे CBT 1 झालेलं आहे. CBT 1, चला CBT 1 झालेला आहे. CBT 1चा पाहून घ्या, इकडे थोडा साईडला ठेवा. आता CBT 2 बघा, आणि ह्या CBT 2वर तुमचा काय असते, सिलेक्शन असते. CBT 2वर तुमचा सिलेक्शन असते. याच्यातले मार्क तुमच्या मेरिटमध्ये पकडले जाणार नाही. हे फक्त तुमची पहिली पायरी आहे याच्यापर्यंत येण्यासाठी. ठीक आहे. आणि हे पायरी आहे तुम्हाला नोकरीपर्यंत पोहोचवण्यासाठी. ठीक आहे. चला तर मग या CBT 2 मध्ये पण काय असणार, पण याच्यामध्ये पण गणित असणार, गणित. ठीक आहे, याच्यामध्ये गणित असणार विद्यार्थी मित्रांनो. याच्यामध्ये बुद्धिमत्ता पण असणार, बुद्धिमत्ता, चलो बुद्धिमत्ता असणार. ठीक आहे. याच्यामध्ये सामान्य ज्ञान असणार, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, चालू घडामोडी, घडामोडी. ठीक आहे, चालू घडामोडी असणार. अशा प्रकारे तीनच सब्जेक्ट असणार आहेत. आणि या प्रत्येक तीन सब्जेक्टसाठी बघा तर गणितामध्ये 35 प्रश्न असणार आणि मार्क 35 असणार. किती? 35 वर 35. बुद्धिमत्ताचे 35 प्रश्न असणार आणि मार्क 35 असणार. ठीक आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दिलं सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, याच्यावर तुम्हाला असणार, ठीक झाले किती 50, याच्यावर असणार तुम्हाला 50 प्रश्न. किती? 50 प्रश्न असणार. ठीक आहे. आणि 50 प्रश्नाचे असणार 50 मार्क. अशा प्रकारे एकूण 120 प्रश्न आणि 120 मार्क. ठीक आहे. आणि टाइम असणार आहे 90 मिनिट. किती? 90 मिनिट. 90 मिनिट. टाइम किती तर 90 मिनिट. आणि निगेटिव्ह मार्किंग 1/3, म्हणजे जर तुमचे 3 प्रश्न चुकले तर तुमच्या मेहनतीचा एक मार्क कमी होणार आहे. समजलं? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, ही जी CBT 2 आहे हे तुम्हाला नोकरी देणारे टेस्ट आहे. याच्यामध्ये तुमचा मेरिट ठरवलं जाणार आहे. याचेच मार्क पकडून तुम्हाला नोकरीमध्ये तुम्हाला चान्स मिळणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुमची 2 टेस्ट होणार आहेत, CBT 1, CBT 2. आणि मग CBT 2मध्ये जर आपण क्वालिफाय झालो तर मग जे क्लर्क असतील त्यांची टायपिंग टेस्ट होणार आहे, जे स्टेशन मास्टर वगैरे असतील त्यांची सायको टेस्ट होणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा प्रवास असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. चला ठीक आहे, अशा प्रकारे हा प्रवास असणार आहे आणि तुम्हाला जोमाने तयारीला लागायचं आहे आणि यावर्षी रेल्वेमध्ये आपली जागा निश्चित करायची आहे. आपण या छोट्याशा व्हिडिओमधून तुम्हाला या भरतीबद्दल, या भरती प्रक्रियेबद्दल थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल आमच्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला क्लिक करा, जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारे व्हिडिओ पाहत राहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Thank you, thank you, thank you.